नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या या यूट्यूब चॅनलवर. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण करंट अफेअर्स अत्यंत महत्त्वाचा असा भाग, परीक्षेत दोन ते तीन किंवा जवळपास चारसुद्धा प्रश्न यावर राहू शकतात आणि हा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओमधले परीक्षेत तुम्हाला प्रश्न राहील म्हणजे राहीलच असे प्रश्न घेऊन आलेलो आहे आणि हे प्रश्न अत्यंत इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, very very I M P कॅटेगरीचे प्रश्न आहे, तर सर्व प्रश्न व्यवस्थित समजून घ्या. चला स्टार्ट करूया. पहिला प्रश्न आहे, नुकतेच दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्रातील किती व्यक्तींना पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आला? नुकतेच दोन हजार चोवीसमध्ये नुकतेच दोन हजार चोवीसमध्ये काय म्हटलेलं आहे, महाराष्ट्रातील किती व्यक्तींना पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे? तर एकूण सहा व्यक्तींना महाराष्ट्र पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. ठीक आहे, महाराष्ट्रातील पद्मभूषण किती जणांना मिळाला आहे? सहा व्यक्तींना पद्मभूषण पुरस्कार मिळालेला आहे. ठीक आहे, आता कोणाकोणाला मिळाला आहे असं एवढं हाय लेवलचं तर विचारणार नाही, परंतु तुम्ही सहा लोक एवढं लक्षात ठेवा. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा. पुढचा प्रश्न आहे, प्र दादासाहेब फाळके पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला सन्मानित करण्यात आले? दादासाहेब फाळके पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला सन्मानित करण्यात आला आहे? शाहरुख खान. शाहरुख खान याला दादासाहेब फाळके दोन हजार चोवीस पुरस्कार मिळालेला आहे. पुढचा प्रश्न बघा, राष्ट्रीय बाल पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला देण्यात आला? राष्ट्रीय बाल पुरस्कार दोन हजार चोवीस कोणाला देण्यात आला? आदित्य ब्राह्मणे. तर आदित्य ब्राह्मणे याला मरणोत्तर पुरस्कार देण्यात आला. यांनी आपल्या भावाला बुडता बुडता वाचवलेला आहे, त्यामुळेच याला आदित्य ब्राह्मणेला ब्राह्मणेला राष्ट्रीय बाल पुरस्कार दोन हजार चोवीस देण्यात आलेला आहे. लक्षात ठेवा, I am P प्रश्न आहे. पुढचा प्रश्न बघा, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून राज्य शासनाने नवीन पाठपुरावा समिती स्थापन केली आहे, त्याचे अध्यक्ष कोण आहे? बघा, राज्य शासनाने कोणती नवीन म्हटले आहे, नवीन पाठपुरवठा समिती पाठपुरावा समिती स्थापन केलेली आहे आणि त्याचे अध्यक्ष कोण आहे? तर ज्ञानेश्वर मुळे. ठीक आहे, ज्ञानेश्वर मुळे हे नवीन पाठपुरावा समिती. ठीक आहे, समजलं तुम्हाला? अत्यंत इम्पॉर्टंट प्रश्न आहे, very very I M P प्रश्न आहे हा, परीक्षेला तुमच्या परीक्षा प्रश्न राहू शकतो. आधी कोण? रंगनाथ पठारे होते, परंतु आता जे नवीन समिती, आपली जी मराठी भाषा आहे या मराठी भाषेला अभिजात भाषेच्या म्हणजे जुन्या भाषेचा दर्जा प्राप्त व्हावा म्हणून राज्य शासनाने नवीन नवीन पाठपुरावा समिती स्थापन केली आहे, त्याचे अध्यक्ष कोण आहे? ज्ञानेश्वर मुळे. लक्षात ठेवा, very very I M P प्रश्न आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा, नुकतेच फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये दंडपट्टा हा राज्यशस्त्र घोषित करणारे देशातील पहिले राज्य ठरले आहे. कोण ठरले आहे? महाराष्ट्र राज्य. दंडपट्टा दंडपट्टा हा राज्यशस्त्र घोषित करणारा देशातील पहिलं राज्य कोणतं आहे? महाराष्ट्र. आपल्या महाराष्ट्राचं राज्यशस्त्र कोणतं आहे? दंडपट्टा. तुम्हाला असाही प्रश्न येऊ शकते, महाराष्ट्र राज्याच्या राज्यशस्त्र कोणता शस्त्र आहे खालीलपैकी? तर तुम्हाला सांगता आलं पाहिजे दंडपट्टा हा महाराष्ट्र राज्याच्या राज्यशस्त्र आहे आणि ते कोणत्या कोणत्या राज्याने केलं आहे? महाराष्ट्र राज्याने केलेलं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, नुकतेच दोन हजार चोवीस साली खालीलपैकी महाराष्ट्रातील कोणत्या वस्तूला जी I tag देण्यात आले आहे? आता दोन हजार चोवीस साली महाराष्ट्रातील कोणत्या वस्तूला जी I tag देण्यात आले आहे? तर कवड्याची माळ. कवड्याची माळ. आता हे कवड्याची माळ जी आहे याला जी I tag देण्यात आलेला आहे आणि ही तुळजापूर, तुळजापूर येथून याला जी, अ, येथे, अ, येथील फेमस आहे आणि कवड्याची माळ याला जी I tag देण्यात आलेला आहे मित्रांनो. ठीक आहे, तर लक्षात ठेवा, I am P प्रश्न आहे. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्र भूषण. बघा इथे महाराष्ट्र भूषण आहे. ठीक आहे, महाराष्ट्र भूषण दोन हजार चोवीस पुरस्कार कुणाला कुणाला मिळाला? ठीक आहे, महाराष्ट्र भूषण दोन हजार चोवीस पुरस्कार कोणाला मिळाला? तर डॉक्टर प्रदीप महाजन. लक्षात ठेवा, I am P प्रश्न आहे. महाराष्ट्र भूषण दोन हजार चोवीस पुरस्कार कुणाला मिळाला? Doctor Pradeep Mahajan. Okay, I M P, very I M P प्रश्न आहे हा. महाराष्ट्र भूषणवर हंड्रेड पर्सेंट तुमच्या परीक्षेत प-, प्रश्न राहू शकतो आणि व्यवस्थित पाठांतर करा या प्रश्नाला. चला पुढचा प्रश्न बघा, अटल सेतूचे उद्घाटन कोणी केले? अटल सेतूचे उद्घाटन कोणी केले? नरेंद्र मोदी. नरेंद्र मोदी यांनी बारा जानेवारी दोन हजार चोवीसला अटल, अटल सेतू जो आहे त्याचं उद्घाटन केलेलं आहे मित्रांनो. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्राचे गृहमंत्री कोण? तर महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस. बघा कन्फ्यूज व्हायचं नाही, महाराष्ट्राचे गृहमंत्री म्हटल्यावर, अ, तुम्हाला, अ, तिथे वेगवेगळे नावं दिसेल, वेगवेगळ्या मंत्र्यांचे नावं दिसेल. ठीक आहे, अजित पवारांचं नावसुद्धा दिसू शकते तिथे, तर तिथं कन्फ्यूज व्हायचं नाही. महाराष्ट्राचे गृहमंत्री कोण? तर देवेंद्र फडणवीस आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सर्वांनाच माहिती आहे, एकनाथ शिंदे आहे. ठीक आहे, चला दंडपट्टा राज्यशस्त्र घोषित. तर दंडपत्रा पट्टा दंडपट्टा राज्यशस्त्र कधी घोषित झालेला आहे? तर एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला. आणि महाराष्ट्र हे पहिलं राज्य झालं आहे ज्यांनी राज्यशस्त्र घोषित केलेलं आहे. ठीक आहे, दंडपट्टा हे आपल्या राज्याचं राज्यशस्त्र म्हणून घोषित झालेला आहे. आणि कधी झालेला आहे अशी जी तारीख विचारली तर एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला घोषित करण्यात आलेला आहे. चला पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्र भूषण दोन हजार तेवीस. आता तुम्हाला महाराष्ट्र भूषण दोन हजार तेवीस सुद्धा लक्षात असणं गरजेचं आहे. अशोक सराफ यांना महाराष्ट्र भूषण दोन हजार तेवीस हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. आणि तुम्हाला जर महाराष्ट्र भूषण दोन हजार चोवीस विचारलं तर महाराष्ट्र भूषण दोन हजार चोवीस तुम्हाला मी सांगितलेलं आहे प्रदीप महाजन. महाराष्ट्र भूषण दोन हजार चोवीस पुरस्कार प्रदीप महाजन यांना मिळालेला आहे आणि महाराष्ट्र भूषण दोन हजार तेवीसचा पुरस्कार अशोक सराफ यांना मिळालेला आहे. हे दोन्ही वर्ष लक्षात ठेवा, हा very very I M P कॅटेगरीचा प्रश्न आहे. चला पुढचा प्रश्न बघा, पहिला वनभूषण पुरस्कार, पहिला वनभूषण पुरस्कार कोणाला मिळाला आहे? अत्राम पवार. अत्राम पवार यांना पहिला वनभूषण पुरस्कार मिळालेला आहे मित्रांनो. ठीक आहे, लक्षात ठेवा, वनभूषण पुरस्कार जर तुम्हाला विचारला तर अत्राम पवार यांना पहिला वनभूषण पुरस्कार मिळालेला आहे. पहिला उद्योगरत्न पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? तर पहिला उद्योगरत्न पुरस्कार हा रतन टाटा यांना मिळालेला आहे.
पहिला उद्योगरत्न, उद्योगरत्न समजून जायचं, उद्योगरत्न पुरस्कार कोणाला मिळाला आहे? तर रतन टाटा यांना मिळालेला आहे. I C I C T twenty world cup दोन हजार चोवीसचे विजेता कोण आहे? तर I C I C T twenty world cup दोन हजार चोवीसचे विजेता संघ भारत आहे. आपल्या भारताने I C I C T twenty world cup दोन हजार चोवीस जिंकलेला आहे मित्रांनो. ठीक आहे. आणि कोणाला हरवून जिंकलेला आहे? तर दक्षिण आफ्रिकेला हरवून जिंकलेला आहे. I C I C T twenty world cup दोन हजार चोवीसचे उपविजेता बघा, आपल्याला तर सर्वांना माहिती आहे की I C I C to दोन I C I C T twenty world cup दोन हजार चोवीसचे विजेता इंडियाने जिंकलेला एवढं माहिती आहे, पण कोणाला हरवून जिंकलेला आहे असा सुद्धा प्रश्न तुमच्या परीक्षेत राहू शकतो, किंवा उपविजेता कोण आहे असा सुद्धा प्रश्न राहू शकतो. तर द दक्षिण आफ्रिका या संघाला हरवून किंवा उपविजेता दक्षिण आफ्रिका हा संघ होता मित्रांनो. ठीक आहे. हां, मुंबईचे मुंबई मुंबईचे पोलीस आयुक्त कोण? तर विवेक फणसाळकर. विवेक फणसाळकर मुंबईचे पोलीस आयुक्त आहे. इम्पॉर्टंट आहे, भरपूरदा विचारतात परीक्षेमध्ये. ठीक आहे. त्यानंतर आहे मुंबईचे पहिले विशेष पोलीस आयुक्त देवेन भारती. ठीक आहे. मुंबईचे पहिले विशेष पोलीस आयुक्त कोण आहे? देवेन भारती आहे. ठीक आहे. महाराष्ट्राचे वित्तमंत्री कोण? तर अजित पवार. महाराष्ट्राचे वित्तमंत्री जर तुम्हाला विचारलं तर सांगता आलं पाहिजे अजित पवार. आणि गृहमंत्री कोण? तर देवेंद्र फडणवीस. चला पुढचा प्रश्न बघा. राज्य निवडणूक आयुक्त, राज्य निवडणूक आयुक्त कोण आहे? तर U P S Madan. U P S Madan हे राज्य निवडणूक आयुक्त आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. I am P प्रश्न आहे. राज्य निवडणूक आयुक्ताच्या वर तुम्हाला प्रश्न राहू शकतो. U P U P S Madan हे नाव तुम्ही लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न आहे केंद्रीय निवडणूक आयुक्त. केंद्रीय निवडणूक आयुक्त सुद्धा परीक्षेत विचारला जाऊ शकतो. राजीव कुमार हे केंद्रीय निवडणूक आयुक्त आहे मित्रांनो. ठीक आहे. चला पुढचा प्रश्न बघा. महाराष्ट्र एस टी एस प्रमुख कोण आहे? महाराष्ट्र एस टी एस प्रमुख कोण आहे? Naval Bajaj. Maharashtra S T S प्रमुख नवल बजाज, लक्षात ठेवा. पुरुष I P L दोन हजार चोवीस विजेता, पुरुष I P L दोन हजार चोवीस विजेता संघ कोण आहे? तर Kolkata Knight Riders. Kolkata Knight Riders team टीमने I P L दोन हजार चोवीसचं जे पारितोषिक आहे ते जिंकलेलं आहे, लक्षात ठेवा. यावर सुद्धा प्रश्न राहू शकतो. I B P एसमध्ये क्रिकेटवर एक ते प्रश्न राहतोच, एक प्रश्न राहतो म्हणजे राहतोच, कारण आता जे जिल्हा परिषदच्या किंवा ज्या काही परीक्षा झालेल्या आहेत ग्रामसेवक आणि आरोग्यसेवकच्या, त्यामध्ये क्रिकेटवर आधारित एक प्रश्न परीक्षेत राहत होता. ठीक आहे. चला पुढचा प्रश्न बघा. महिला I P L दोन हजार चोवीस विजेता कोण आहे? रॉयल चॅलेंजर्स बँगलोरो. ठीक आहे. रॉयल चॅलेंजर्स बँगलोर इथे लिहिले नाही आहे, पण रॉयल चॅलेंजर्स बँगलोरो महिला I P L दोन हजार चोवीसचे विजेता आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा. लोक लोकसभा सभापती, लोकसभा सभापती कोण आहे? तर ओम बिर्ला. तुम्हाला यावर प्रश्न राहू शकतो परीक्षेमध्ये. लोकसभा सभापती कोण आहे? ओम बिर्ला. यावर प्रश्न भरपूरदा परीक्षेत आलेला आहे. आपल्याला आपल्या भारताच्या लोकसभा सभापती कोण आहे हे माहीत असणं गरजेचं आहे. आणि सध्या स्थितीत लोकसभा सभापती कोण आहे? ओम बिर्ला आहे. ओम बिर्ला, लक्षात ठेवा नाव, यावर प्रश्न राहू शकते परीक्षेत. पुढचा प्रश्न आहे विधानसभा सभापती.
आपला विधान महाराष्ट्राची विधानसभा आहे आणि विधानसभेचे सभापती कोण आहे? तर राहुल नार्वेकर. राहुल नार्वेकर हे विधानसभा सभापती आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. त्यानंतरचा आहे प्रश्न, सरन्यायाधीश. सरन्यायाधीश कोण आहे? आपल्या भारताचे सरन्यायाधीश सध्या स्थितीत कोण आहे? धनंजय चंद्रचूड. धनंजय चंद्रचूड हे आपल्या भारताचे सरन्यायाधीश आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. I am P प्रश्न आहे. सरन्यायाधीश आपल्या भारताचे सरन्यायाधीश कोण आहे? धनंजय चंद्रचूड आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, मुंबई उच्च मुंबई उच्च मुख्य न्यायाधीश, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण आहे? देवेंद्र उपाध्याय. देवेंद्र उपाध्याय हे मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आहे मित्रांनो. ठीक आहे. चला पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्राचे महाधिवक्ता, महाराष्ट्राचे महाधिवक्ता कोण आहे? तर बीरेंद्र सराफ. बीरेंद्र सराफ हे महाराष्ट्राचे महाधिवक्ता सध्या स्थितीत आहे. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्राचे लोकायुक्त कोण आहे? महाराष्ट्राचे लोकायुक्त V M Kanade. V M Kanade हे महाराष्ट्राचे लोकायुक्त सध्या स्थितीत आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. I am P प्रश्न आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, लोकसभा निवडणुकीचा निकाल, लोकसभा निवडणुकीचा निकाल कधी लागलेला आहे? चार जून दोन हजार चोवीसला लागलेला आहे. लक्षात ठेवा, I am P आहे. चार जून दोन हजार चोवीसला लोकसभा निवडणुकीचा निकाल लागलेला आहे. चला पुढचा प्रश्न बघा, एक मे दोन हजार चोवीस रोजी पासष्टवा महाराष्ट्र दिवस साजरा करण्यात आला. एक मे दोन हजार चोवीस रोजी कितवा महाराष्ट्र दिवस होता? तर पासष्टवा. ठीक आहे, एक मे दोन हजार चोवीस रोजी पासष्टवा महाराष्ट्र दिवस साजरा करण्यात आला. तसाच एक प्रश्न आणखी बनतो, पंधरा ऑगस्ट, आता जो पंधरा ऑगस्ट झालेला आहे हा कितवा होता? तर आता जो पंधरा ऑगस्ट झालेला आहे तो सेवन्टी एट, लक्षात ठेवा, सेवन्टी एटवा पंधरा ऑगस्ट म्हणजेच वर्ष होता, स्वतंत्र वर्ष होता, सेवन्टी एट, लक्षात ठेवा. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा. आणि महाराष्ट्र दिन सिक्स्टी फाईव्हवा, ठीक आहे, पासष्टवा महाराष्ट्र दिवस साजरा करण्यात आला दोन हजार चोवीस एक मे, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न बघूया. सहासष्टवी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा कुठे बघ झाली? सहासष्टवी कितवी होती? सहासष्टवी होती. फुलगाव इथे झाली, फुलगाव पुणे, फुलगाव पुणे इथे झाली. आणि विजेता कोण होता? सिकंदर शेख हा जिंकला. कितवी होती महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा? कितवी होती? सहासष्टवी होती. असं पण विचारू शकते, महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा ही यावर्षी को कितवे वर्ष होतं असं विचारलं विचारू शकते, तर सहासष्ट वर्ष होतं. कुठे झाली जर विचारलं तर फुलगाव पुणेला झाली, एवढं सांगता आलं पाहिजे. आणि विजेता कोण होता? तर सिकंदर शेख हा विजेता होता, हे सुद्धा तुम्हाला सांगता आलं पाहिजे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा. I P L दोन हजार चोवीस ऑरेंज कॅप कोणाला मिळाली? I P L दोन हजार चोवीसमध्ये ऑरेंज कॅप कोणाला मिळाली? विराट कोहली याला मिळालेली आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न बघा, I P L दोन हजार चोवीस पर्पल कॅप कोणाला मिळाली आहे? हर्षल पटेल. हर्षल पटेलला I P L दोन हजार चोवीसमध्ये पर्पल कॅप मिळालेली आहे. पुढचा प्रश्न बघा, नवीन फौजदारी कायदा अंमलबजावणी एक जुलै दोन हजार चोवीस. नवीन फौजदारी कायदा अंमलबजावणी केव्हापासून होणार आहे? एक जुलै दोन हजार चोवीसपासून सुरू झालेला आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघा. भारताच्या अर्थमंत्री, भारताच्या अर्थमंत्री कोण आहे? निर्मला सीतारमन.
भारताचे अर्थमंत्री निर्मला सीतारामन आहे. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्याची अतिरिक्त अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीस विधानसभेत कोणी सादर केला? महाराष्ट्र राज्याचा म्हटले आहे बरं, बघा I am P आहे. महाराष्ट्र राज्याच्या अतिरिक्त अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीस विधानसभेत कोणी सादर केला आहे? तर वित्तमंत्री कोण आहे आपल्या महाराष्ट्राचे? अजित पवार आहे आणि त्यांनीच अर्थसंकल्पसुद्धा जो आहे विधानसभेत सादर केलेला आहे. लक्षात ठेवा, I am P प्रश्न आहे, very very I am P प्रश्न आहे. जेही प्रश्न करून घेतोय ते सर्व महत्त्वाचे प्रश्न आहे. ठीक आहे, म्हणून व्हिडिओला एक नाही दोन वेळा बघा आणि जर तुम्हाला कठीण प्रश्न वाटत असेल तर ते लिहून ठेवा आणि त्याला रिवाईज करा. ठीक आहे, तर एकही प्रश्न या या पी डी एफमधून, हे जे मी काही पी डी एफ देतोय हे तुम्हाला मी आपलं जे shikshamantra ॲप आहे त्यावर अवले अवेलेबल करून देईल, तसंच आपला टेलिग्राम चॅनलवर सुद्धा याला अवेलेबल करून देईल आणि तिथे हे प्रश्न व्यवस्थित वाचा तुम्ही. याच्यातला दोन ते तीन प्रश्न तरी तुमच्या परीक्षेत तुम्हाला दिसेल म्हणजे दिसेल. दोन ते तीन प्रश्न जरी असले तरी तुमचे सहा ते आठ मार्क याच्यात फिक्स होऊ शकतात. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न आहे. आता हा प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्याच्या अतिरिक्त अर्थसंकल्प दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये महिला उद्योजकांसाठी कोणती योजना जाहीर करण्यात आली आहे? कोणती योजना जाहीर करण्यात आली आहे? तर पुण्यश्लोक अहिल्याबाई स्टार्टअप योजना. पुण्यश्लोक अहिल्याबाई स्टार्टअप योजना ही योजना जाहीर करण्यात आलेली आहे आणि कोणासाठी? तर उद्योजकांसाठी, महिला उद्योजकांसाठी. लक्षात ठेवा, महिला उद्योजकांसाठी कोणती योजना? तर पुण्यश्लोक अहिल्याबाई स्टार्टअप योजना. अत्यंत महत्त्वाचा आहे. असा प्रश्न आला तर कन्फ्यूज व्हायचं नाही. हा जर प्रश्न रिवाईज केला असला, आठवणीत असला तर बरोबर योग्य आन्सर तिथे द्यायचं. बघा पुढचा प्रश्न आहे, भारत आणि कोणत्या देशाच्या हवाई दलामध्ये एक्झामराईज होपेक्स दोन हजार चोवीस सराव पार पडला आहे? तर इजिप्त. इजिप्त देशात इजिप्त देश आणि भारत देश यांच्यामध्ये होपेक्स दोन हजार चोवीस सराव पार पडलेला आहे मित्रांनो. ठीक आहे, बघा त्यानंतरचा प्रश्न आहे, अठराव्या लोकसभेचे विरोधी पक्षनेता पदी कोणाची निवड झाली? अठराव्या अठराव्या लोकसभा विरोधी पक्षनेता पदी कोणाची निवड झालेली आहे विरोधी पक्षनेता म्हणून? तर राहुल गांधी यांची निवड झालेली आहे. ठीक आहे, पुढे मी यावर करंट अफेअर्सवर आणखी एक दोन व्हिडिओ कव्हर करून देईल. जवळपास सहा महिन्याचं जितकंही करंट अफेअर्स आहे ते पूर्ण कव्हर करून देणार आहे मित्रांनो. ठीक आहे, तसेच आपले जे काही नोट्स आहे जवळपास दोन हजार जी केचे प्रश्न उपलब्ध करून दिलेले आहे, दहा प्रॅक्टिस पेपर उपलब्ध करून दिले आहे, ऑनलाईन प्रॅक्टिस पेपर उपलब्ध करून दिले आहे. तो आपला टेलिग्राम चॅनल आहे त्याला जॉईन करा आणि shikshamantra ॲप आहे स्पेशल, त्याच्यामध्ये सर्व जी एम सी भरती संबंधित सर्व मटेरियल अवेलेबल करून दिलेलं आहे. तिथून सर्व जे काही मटेरियल आहे त्याचं जास्तीत जास्त रिवाईज करा, अभ्यास करा, व्यवस्थित प्लॅनिंगने अभ्यास करा आणि तुमच्या जे काही तुमचा पेपर होईल त्या पेपरमध्ये चांगले मार्क्स घ्या मित्रांनो. ठीक आहे, तर आजसाठी एवढंच. Thanks for watching and best of luck for your exam.